नमस्कार माइंडलाइट मीडियामध्ये आपलं स्वागत आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा संपन्न आगामी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून देगलूर शहरात प्रभाग क्रमांक बारा आणि तेरा यांची कॉर्नर सभा घेण्यात आली या सभेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक पदाचे उमेदवार सुमंत रामचंद्र कांबळे सौभाग्यवती पल्लवी रुपेश दयाडे श्रीमती कलावतीबाई माधवराव मोरे सौभाग्यवती पुष्पाताई उल्लेवार साईकुमार गंधपवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौभाग्यवती विजयमाला बालाजी टेकाळे यांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली यावेळी लक्ष्मीकांत पद्धमवार सुमित कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी त्यांनी विकासाचे मुद्दे जनतेसमोर ठेवले तर प्रताप पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पार्टीची भूमिका स्पष्ट करताना म्हणाले की ही पार्टी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्वांना घेऊन चालणारी पार्टी आहे आणि सर्वांचा विकास करणारा पक्ष असल्याचे त्यांनी सांगितले यावेळी लक्ष्मीकांत पद्दमवार, अंकुश देसाई शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार विक्रम नागसेट्टीवार नाना मोरे दयाडे अप्पा, मान्यवर उपस्थित होते मिलिंद वाघमारेसह मी मि गोविंद आंभोरे माइंड लाईफ मिडिया विकास संदर्भात मोठा निधी या ठिकाणी तुम्ही घेणार आहात या संदर्भामध्ये अनेक जणांकडून सांगण्यात काँग्रेस आम्ही समाजवादी पक्ष सेक्युलर पार्टी आहे एखाद्या वेळेस निधी कमी आला तर चालेल पण आम्हाला याबद्दल घ्या ना तो त्यांचा अजेंडा जो आहे असेल ते बोलतच असेल परंतु काँग्रेस पक्ष हे बुडतं जहाज आहे ते मी सांगण्याची गरज नाही कालचा बिहारचा निकाल बघितला असेल महाराष्ट्रातल्या विधानसभेचा निकाल बघितला असेल उद्या येणारे नगरपालिकेचे निकाल आपण पाहतो परंतु त्यांना त्यांचा पक्ष जीवन ठेवण्यासाठी ज्या एका गोष्टी बोलाव्या लागतात की वेगळी झाली परंतु देगलोरकर अशा पद्धतीची चूक करणार नाही देगलोरकरांना विकास हवाय प्रश्न सुटले पाहिजे देगलोरकरांचे त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न आदरणीय अजितदादा पवारसाहेबांच्या नेतृत्वात आमची इथली टीम शंभर टक्के सोडेल महाराष्ट्रात युती आहे भाजपसोबत असं काही समज पसरता पसरवला जात आहे की देगलूरमध्ये पण युती आहे कोणाकडून काय पसरवल्या जाते हे मला माहिती नाही पण भारतीय जनता पक्षांना सुद्धा तेरा नगरपालिकेत उमेदवार उभा करता आले नाही ही स्थिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सगळ्यात नगरपालिका मुखेडमध्ये आम्ही शिवसेनेसोबत युती केली किनवटमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षासोबत युती केली ज्याने ज्याने आमच्याकडे असा प्रस्ताव दिला आज आमच्याकडे लोहा असेल कंधार असेल लेगलूर असेल धर्माबाद असेल उमरी असेल हिमायतनगर असेल भोकर असेल या नगरपालिकेमध्ये आम्ही सर्वात पुढे आहोत आणि निश्चितपणानं या सगळ्या नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात सर केंद्रात आणि राज्यामध्ये आपली युती जी आहे ती भाजपासोबत आहे भाजप हा नेहमीच म्हणजे जातीवादी आहे ह्याचं म्हणलं जातं आणि आज दादा पवार साहेबांनी अनेक वेळेस आपल्या भाषणामध्ये स्पष्टपणानं सांगितलं आहे की महायुतीमध्ये आम्ही असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा आम्ही सोडलेली नाही शिव शाहू फुले आंबेडकराची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे सगळेजण बघत आहेत म्हणून मी आत्ता तुम्हाला माझ्या भाषणामध्ये सांगितलं की दादांकडे मंत्र्यांची संख्या कमी असली तरी सगळ्या समाजाला कसं प्रतिनिधित्व देता येते ते दादांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं दादाचा पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे अशोक चव्हाण यांनी सभा झाली होती जनसंवाद सभा या ठिकाणी आले होते ते आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्ही जे आरोप केला होता की या ठिकाणी जे निधी दिला होता खासदार असताना ते मोठ्या प्रमाणात तुम्ही होता पण या संदर्भात विचार केला होता कोण प्रताप पाटील चिखली घराने तुमच्यावर केलं कदाचित त्यांना ओळख नसेल आणि त्याने केलेली चूक मी करणार नाही मला मी त्यांना चांगलं ओळख अजून होता सर तुम्ही असं सांगताय की विकासाच्या मुद्द्यावरती तीनशे कोटी रुपये या ठिकाणी लागणार आहेत आणि तुमचा एक आहे तर किती नांदेड मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळणार मी तुम्हाला सगळ्या नगरपालिकेची नाव घेऊन सांगितले आणि मी अंदाजित आकडा तीनशे कोटी याच्यासाठी म्हणालो कि लोहा नगरपालिकेमध्ये वॉटर सप्लाय आणि ड्रेनेज देण्यासाठी साडेतीनशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे दादाला जी त्याचे आदेश निवडणुकीच्या पूर्वी काढलेले आहेत आणि लोह्यामध्ये त्याचा सर्वे सुरू आहे त्याच्यामुळे लोह्यापेक्षा हे दुप्पीन मोठं असलेलं शहर आहे म्हणून मी आताच व्यक्त केला कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही लागतील तर तो दादाच्या नागा त्या देगलूर शहरामध्ये आणण्याची जबाबदारी माझीच निश्चित